मी नाश्ता करेपर्यंत इडली पण झाली आपली मस्त आणि छान फुलली पण. मी काढून दाखवते तुम्हाला. आणि इडली होत होती तोपर्यंत मी इथे बघा सर्व डाळचं साहित्य काढून ठेवलं आहे. कढीपत्ता मी आलं टाकत नाही, बरेच जण आलंही टाकतात, बट मला नाही आवडत आलं म्हणजे डाळमध्ये, म्हणून मी आलं नाही टाकत. फक्त कढीपत्ता, लसूण, कांदा घेतला आहे. कांदा पण ऑप्शनल, तुम्हाला टाकायचं टाका, बट मी टाकते, मला आवडतो. आणि मी इथे गंगाफळ टाकते, दुधी भोपळा, सॉरी दुधी भोपळा नाही, आपलं पंपकिन जे असतं ते हिंदीमध्ये काय बोलतात मला माहीत नाही. तर मी बटर टाकते त्याच्याऐवजी नसला तर. आणि इथे चिंच हे गूळ आहे, गावठी गूळ आहे, आणि टोमॅटो आणि शेंगा एवढं सर मी डाळमध्ये टाकणार आहे. आणि हा बघा साची मॅडम आता जस्ट घेऊन आली सांबार मसाला, सांबार मसाला पण टाकला. आणि ही जनरल आपले जे मसाले असतात ती हळद वगैरे ते तेवढं टाकेल साची काय. सो चला आता इकडे पाणी ठेवलं मी परत दुसरं, आणि ही इडली काढून घेते, म्हणून तुम्हाला दाखवते इडली किती मस्त छान फुलली ते. तर हे बघा इडल्या मी सर्व काढून घेतल्या आणि एक इडली मी तुम्हाला तोडून दाखवते किती स्पंजी झाली बघा मस्त, आणि दाणे दाणे एकदम मस्त आले. आता दुसरं घाण मी लावून घेते इडलीचा आणि एक साईडला डाळ ठेवून देईल. टेस्ट करून बघ सानू, छान आहे,
हम्म, छान आहे.
मीठ पण एकदम परफेक्ट आहे.
चटणी सोबत खाते ना तर खूप छान होते.
चटणी पण बनवते ना, थांबा बरं.
मम्मा, आणि हे तुम्ही कशासाठी घेतले?
डाळसाठी दाखवू ना मी बेटा,
तेल का टाकता त्याच्यात?
असंच चिपकायला नको म्हणून तेल लावून घ्यायचं, म्हणजे असंच ते चिपकत नाही, बट तरी.
अच्छा.
सेकंड टाईम मी इडली लावून टाकली परत. आणि इकडे आता डाळला तडका देऊ आपण. साठी इथे तेल घेतले मी. मी जेव्हा डाळ बनवते साधीवाली, जेव्हा आपण रेग्युलर डाळ भातसोबत घेते मी तर तूपची तडका देते, तुपाचं तळ फोडणी देते. बट ही आता आपल्याला सांबारसोबत त्याच्यावर तेल टाकलं आणि तेल मी माझ्या हिशोबाने टाकलं आहे. मी कमी तेल यूज करते, कमी तेल टाकलं आहे मी, तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता. तेल घेतलं आहे मी इथे. गरम झालं तर टाका जिरं, मोहरी, हिंग टाका. मेन म्हणजे हिंगाला जास्त टेस्ट येते, पण हिंग माझं संपलं आहे नेमका, बट असो आता टाकलं आहे मी. <clears throat> त्यानंतर टाकले मी कांदा. लसूण मी अगोदर टाकत नाही कारण तो जळून जातो, मला आवडत नाही तर जळायला लसूण खायला. तर मी आता टाकेल कांदा. आणि कांदा थोडंसं नॉर्मल सॉफ्ट झाला की त्यानंतर टाकेल मी लसूण थोडं. आता टाकू आपण लसूण.
पण लसूण का करतो?
नाही, मी लसूण नंतर टाकते, मला नाही आवडत ॲक्च्युली ते लसूणचं जळतो ना तो नाही आवडत मला. आता लसूणचं थोडं कच्चंपणा जाईपर्यंत लसूण हे करून घेऊ आपण. त्यानंतर आता टाकूया टोमॅटो.
ते पूर्ण टेस्टसाठी जेवढं लागलं तेवढं चवीनुसार. यातच टाकली मी हळद, लाल तिखट. तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, बट मी हिरवी मिरची टाकत नाही कारण साची सणाच्या तोंडात येते, मग ते बडबड करतं खायला, तिखट लागते म्हणून. थोडं गरम मसाला हा पण ऑप्शनल, तुम्हाला टाकायचं टाकायचं असं, बट मी टाकते थोडा. बघा धना पावडर, टोमॅटो थोडा मी असं नॉर्मल प्रेस करून घेईल. त्यानंतर आपण टाकूया भाज्या. गूळ पण मी टाकून घेईल. आता मी टाकली ते भिजवलेली डाळ, मस्त धनिया टाकून घेते आता. झाल्यात माझ्या. आणि अवतार बघा, डाळ पण झाली. इकडे डाळ घोटायची बाकी आहे, डाळ घोटते मी अगोदर. आणि इकडे बघा चटणीची तयारी करून ठेवली मी, दाखवते तुम्हाला. चटणीसाठी मी खोबरं किसून घेतलं, ओलं नारळ आहे हे किसून घेतलं मी. मो ओलं नारळ होतं अवेलेबल म्हणून मी घेतलं आहे, नसलं तर मी साधं खोबरं घेते, त्याची खूप छान टेस्ट येते. आणि शेंगदाणे आहेत, शेंगदाणे थोडे खरपूस असे मस्त भाजून घेतले. हिरव्या मिरच्या कमी तिखट करते म्हणून कमी घेतल्या, तुम्ही तुमच्या त्या टेस्टनुसार घ्यायचं. नंतर तिथे लसूण आहे आणि कढीपत्ता हा पण मी वाटणामध्ये टाकेल. आणि ह्या काड्या कोथिंबीरच्या मी जेव्हा डाळ बनवली तेव्हा टाकली, तेव्हा काड्या काढून घेतलेल्या, ते पण वाटून घेईल. थोडी कोथिंबीर पण घेतली. आणि हे तडक्यासाठी अगोदर मी चटणी मस्त मिक्सरमध्ये बारीक वाटून घेईल, त्यानंतर तडका देईल तेलामध्ये जिरं, कढीपत्ता आणि लाल च चटणी आणि थोडं लाल तिखट टाकेल पावडर. पावडर नंतर मी टाकेल यामध्ये आणि वरतून कोथिंबीर, असं तडका मी देऊन घेईल. सो झालं पहिलं त्याचं वाटण करून घेते मी अगोदर चवीनुसार. थोडं वाटून घेतलं मी आणि आता साखर टाकेल मी, थोडी जास्त नाही, किंचित. हे बघा चटणी मी अशीच ठेवते, जास्त घट्ट नाही, कारण ती इडलीसोबत खाल्ली गेली पाहिजे. <clears throat> आता आपण तडका देऊ. चला डाळ पण उकडली बघा मस्त. आता याला घेटून घेते मी, डाळ पण घोटून घेतली मस्त मी. तिथं बसतो आम्ही जेवायला. आणलं बघा डायरेक्ट कुकरचं कुकर आणलं मी इकडे, कारण तडका दिला नाही मी, ते तडक्याची गरज नाही, ऑलरेडी सर्व टाकून घेतली मी. आणि चटणी आपली मस्त रेडी बघा. सर गॅस वगैरे बंद ना बघ.
इडल्या जेवढ्या इडल्या दिल्या दिल्या जेवढ्या इडल्या दिल्या आहेत सानू तू स्पेशली देते तर घेते, तेवढ्या फिनिश करायच्या.
दिल्या.
ओके, करशील ना फिनिश? पप्पाला आपण सहा इडल्या.
पाच.
तुला सांबार नको सानू?
हम्म?
सांबार नको ना सानू? सांबार खात नाही ॲक्च्युली, मला पण आवडत नाही, बट एखादी इडली मी टेस्ट करेन सांबारसोबत. मग मी थोडं सांबार घेते आणि
मम्मा.
माझ्यासाठी चटणी. तुला नको तर जर आपण सांबार सानू मी
हम्म. मम्मा, एवढीशी चटणी.
देते ना बाबा दोन.
बस.
सो बसतो आम्ही आता जेवायला. अगं सानू, काकाने चिकन आणलंय. आली संध्याकाळी बघा माझा अवतार. आणि मी सानूला घेऊन आलेली हॉस्पिटलमध्ये. सानू मॅडमचे वाढले अचानक टॉन्सेन्स, तिला घेऊन आली मी. आता गोळ्या वगैरे दिल्या डॉक्टरांनी. तर बघा तिला खूप दुखत होतं, रडत होती, म्हणून आम्ही तिला घेऊन आलो. आणि आता आलो आम्ही औषधी घ्यायला मेडिकलमध्ये.
या अर्धे अर्धे करून द्यायचे ना?
जेवढं दिलं तेवढंच घ्या बरं का,
हम्म, तेवढंच तेवढंच.
जास्ती घेऊन टाका हो थोडंसं.
नंतर वाढतात, राहून जातात.
हे पण सहा.
दोन
बरं, देऊन पाठवा. मला वाटलं तुम्ही येऊन राहिले. दोनशे तीस करा.
काहीच खायचं नाही डॉक्टरांनी सांगितलं ना, थंड गरम थंड बिन नको असं तर.
बिचारी बिर्याणी गेली आता कॅन्सल.
चला रडू नको, सानूचं दुखतं मला वाटते. बघ माय स्ट्रॉंग गर्ल. माझा अवतार बघा गाडर कसं झालं, तोंड धुतलं नाही, हात धुतलं नाही, काय तशीच गेलेली हॉस्पिटलला. हे सानू, आणि हॉस्पिटलमध्ये सानूची फ्रेंड होती ना, तिला पण लागलेली, ती पण पडलेली है ना. कशी पडली सांग?
सीडीवरून.
सीडीवरून. सानूची एक फ्रेंड आहे, सायकल घेऊन जात होती, सीडीवरून पडली खाली.
काय झालं तिला?
टॉन्सिल सुजले सानूचे. बोलले ना तुला मी, तुम्हाला सांगत होते, ऐकत नव्हतं. औषधी टेस्ट होते तिच्या. मी डोसा बनवते, टाकूया आपण थोडं तेल किंचित. तवा चांगला गरम झाला आहे.
त्यानंतर एक वाटी घेतली आहे आणि गॅस स्लो ठेवला आहे बघा. आता पहिला डोसा मी थोडा केअरफुली करते आणि सेकंडवाला याच्या पत याच्यापेक्षा पतला करून दाखवेल मी तुम्हाला. सो आता हा थोडा होऊ देते स्लो गॅसवर पाच मिनटं होऊ द्यायचा, म्हणजे त्याचा त्याचा तो वर येईल साईडने. नंतर आपण पलटी करू त्याला. हे बघा अंदाज नको करूस. हे बघा साईड साईडनं आपला डोसा निघाला आहे बघा. हे बघा अजिबात चिपकला नाही. आता याला आपण पलटी मारू. थोडा जाड झाला आहे पहिला म्हणून.
आता सानू खाईल.
आता सानूला देते मी. सेकंडवाला मस्त एकदम पतला करून दाखवतो तुम्हाला मी. बघा थोडा जाड झाला आहे ॲक्च्युली. सानो फर्स्ट थोडा जाड झाला आहे बेटा, फर्स्ट थोडं जाड झालं आहे, चालेल ना? सेकंडवाला देते तुला पतला करून. एवढी चटणी खा अगोदर. आणि सानू मॅडम काय करते माहिती का, चटणी खा खा करते, फिकी असते म्हणून ती काय करते येऊ दे येऊ दे करते चटणी. पण जसं चटणी पण नको ना, म्हणून तिला थोडी दिली चटणी. ते बघा एक डोसासोबत ही पूर्ण चटणी संपवणार आहे शंभर टक्के. तिला चटणी खूप आवडते डोसाची. सानूला देते, नंतर मग साचीला. पूर्ण फिनिश करायचं, औषधी घ्यायचं ना, दुखतंय. हे बघा सानूला टॉन्सिल सुजली इकडे आणि मला जाम टेन्शन आलेलं बिचारीचं. बस खाली.
बस. जिंकली
हम्म.
मम्मा, इंडिया जिंकली.
जिंकली इंडिया, अरे वा. आता हे बघा सेकंड डोसा टाकून दाखवतो मला.
के एल राहुलने आणि दोन फोर मारले.
तवा मस्त गरम झाला आहे, तवा पूर्ण गरम झालाच पाहिजे. आणि डोसे बघा मला एवढे जमत नव्हते ॲक्च्युली अगोदर, खूप तुटायचे माझे आणि व्यवस्थित व्हायचे नाही. माझी आरती ताई आलेली तेव्हा तिने मला दाखवले डोसे कसे बनवायचे आणि मी ते एकदा बघितल्यापासून नंतर मग हे बघा पटापट पटापट इथे मी गॅस स्लो करते आता. माझं ना अगोदर वाटीला चिपकून जायचं, पण आता तिने एकदा मला दाखवलं ना त्यापासून मग आज वाटी वाटीला अजिबात चिपकत नाही. आणि जेवढा पतला करता येईल तेवढा होतं माझ्याकडनं आता. तरी आज मी घाबरत घाबरत करते काय नाही है ना सची, त्याच्यापेक्षा पतला होता माझा.
त्याचा डोसा किती मस्त पातळ झाला. थांब पकड ना. एकदम जाळीदार आणि पतलं असं झालं आहे. एन्जॉय. जेवते, थांब ना, तुम्हाला करून देते. काय आता बघा, साची ट्राय करते हँडल इकडनं.
आहा, छान छान.
थांब.
नाही, मी पकडते.
हम्म.
हा.
थांबा, तिला औषध घ्यायचं, थांबा जरा. सकाळी लवकर उठायचं काय, नऊ वाजता.
हं. बस एवढं.
हम्म.
बस.
चमच्याने पीठ मिक्स करायचं अगोदर.
हे हे कर ना ग. हा, त्याच्याने.
हम्म. मधून स्टार्ट करायचं ग, एक साईडलाच फिरवायचा नाही.
She is learning mamma.
तिला ते सांगते, लर्निंग येतं मग लर्निंग सांगते ना. एक साईडने फिरवायचं असं वाकडं तिकडं, एका मुमेंटमध्ये फिरवायचं.
अगं असं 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 फिरव ना ग.
बघ बघ, बस बस बस, छान केलंय.
मम्मा, इथून एवढं.
थोडंच टाकतील असं नको. सरकवला का तू अगोदर? थोडं क्रिस्पी दे ना अजून. दाबू नको आता. छान झालं, वेल डन.
मम्मा, मला पण करायचं.